मी राबलो, मला तुम्ही ठेवला, माझ्या आत्यांना ठेवला आणि बरोबर बाकीचं सगळं पॅनलच्या पॅनल निवडून आलं. हे बंटी साहेब तुम्ही जर केलाच, पण मुश्रीफ साहेबांनी सुद्धा केलं. सतीश पाटील म्हणून त्यांचे जे नेते आहेत गडहिंग्लज भागातले, त्यांनी सगळीच्या सगळी मतं ही वीरेंद्र मंडलिकला वगळून मारा अशा पद्धतीचा आदेश दिला. तुम्ही हाच संदेश अनेक ठिकाणी दिला, आम्ही गोकुळला पडलो, पण पडलो ठीक आहे, इथंपर्यंत तुम्ही थांबायला पाहिजे होता. ज्यावेळी कॉपचा विषय होता त्यावेळी कॉपच्या विषयाच्या वेळी मुश्रीफ साहेबांनी त्यावेळी उद्धव साहेबांकडे माझी फाईल गेली, हा उमेदवार आमचा पडलाय, याला संधी देऊया असं उद्धव साहेबांचंही म्हणणं होतं. पण मुश्रीफ साहेबांनी बंटी साहेबांनी उद्धव साहेबांना भेटून त्यावेळी सांगितलं की आम्हाला वीरेंद्र चालत नाही, कोण पण द्या, ह्यो पोरगा नको. हे शब्द आहेत त्यांचे. का हो मी का चालत नाही? अहो माझ्या आजोबांनी तुम्हाला आमदार केलं, दोन वेळा मंत्री केलं आणि तुम्हाला त्यांचा नातू का चालत नाही? त्यांचा चिरंजीव निष्क्रिय आहे म्हणून वीरेंद्र.